City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
वंदे मातरमने दुमदुमली चोपडा नगरी. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला तिरंगा पदयात्रा संपन्न. प्रजासत्ताक दिनाच्या अनुषंगाने अखिल भारतीय विद्यार्थी परिषद चोपडा शाखेतर्फे पाचशे फूट तिरंगा पदयात्रा आयोजित करण्यात आली. कार्यक्रमात तीनशे विद्यार्थ्यांनी हजेरी लावली. या पदयात्रेत भारतीय सेनेचे माजी सैनिक, भाजपा शहर अध्यक्ष नरेंद्र पाटील, प्रदेश मंत्री वैभवी ढिवरे, विभाग संयोजक भाविन पाटील, जिल्हा संयोजक तेजस पाटील, शहर मंत्री मुकेश बडगुजर, कार्यक्रम प्रमुख हर्षल जगताप, हर्षल पाटील, साक्षीताई गुजराती, मनीष गुजराती, अनिल वानखेडे, गजेंद्र जयस्वाल, सागर नेवे, गौरव सोनार, त्याचबरोबर गणेश पारधी, चेतन शेटे आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन नमन पाटील यांनी केले. पदयात्रेची सुरुवात शासकीय विश्रामगृहापासून झाली. भारतमातेच्या जयकाराच्या घोषणा देत गांधी चौक चोपडा येथे समाप्ती करण्यात आली. वैभवीताई ढिवरे यांनी अभाविपची विस्तृत मांडणी केली आणि प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व सांगितले. प्रमुख पाहुणे नरेंद्र पाटील यांनीही त्यांचे मनोगत व्यक्त केले आणि राष्ट्रीय गीत वंदे मातरमने कार्यक्रमाची सांगता झाली. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
सर्वांना नमस्कार. मी वैभवी ढिवरे, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद देवगिरी प्रदेश सचिव. आज सव्वीस जानेवारी आपल्या सर्वांना माहिती आहे की प्रजासत्ताक दिन म्हणून आपण साजरा करतो. त्याच्या पूर्व संध्येला आपण ही तिरंगा यात्रा अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या चोपडा शाखेच्या वतीने यामध्ये विविध महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन या रॅलीच्या माध्यमातून एकता सम समरसता याचा संदेश संपूर्ण चोपडा शहरापर्यंत पोहोचावा असं विद्यार्थी परिषदेचं मत आहे आणि त्यासाठी या तिरंगा पदयात्रेचं पण आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं.
मातरम मातरम. विद्येची देवता माता सरस्वती, युवकांचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद, भारत मातेच्या चरणी वंदन करते. मंचस्थ उपस्थित मान्यवर, या ठिकाणी उपस्थित सर्व नागरिक आणि विद्यार्थी मित्र मैत्रिणी, आपल्या सर्वांना माहित आहे की अखिल भारतीय विद्यार्थी परिषद चोपडा शाखेच्या वतीने आपण सर्वजण तिरंगा पदयात्रेमध्ये सहभागी झाला. थोडक्यात विद्यार्थी परिषदेचा परिचय मी आपल्या समोर करून देणार आहे. आपल्या सर्वांना जसं ज्याप्रमाणे माहिती आहे तसं अखिल भारतीय विद्यार्थी परिषद ही मागच्या पंच्याहत्तर वर्षापासून विद्यार्थ्यांच्या हितासाठी, त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी कार्य करणारी एक जगातील सगळ्यात मोठी विद्यार्थी संघटना आहे. आणि याच विद्यार्थी संघटनेने असं ठरवलं की या विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रभाव निर्माण व्हावा, राष्ट्राची प्रेरणा जागृत व्हावी म्हणून ही तिरंगा पदयात्रा आपण या ठिकाणी काढली. आपल्या सर्वांना माहिती आहे उद्या सव्वीस जानेवारी आहे, आपण प्रजासत्ताक दिन साजरा करतो, परंतु अनेक विद्यार्थी याला सुट्टीचा दिवस म्हणून साजरा करतात. या विद्यार्थ्यांमध्ये एक राष्ट्राबद्दलचा भाव जागृत व्हावा म्हणून या तिरंगा पदयात्रेचं आयोजन आपण केलं. ज्यावेळेस एकोणावीसशे नव्वदच्या दरम्यान जेव्हा तिरंगाचा अपमान श्रीनगरच्या लाल चौकामध्ये झाला तेव्हा एकमेव विद्यार्थी संघटना अशी होती की जे त्या तिरंग्याच्या अपमानाच्या विरोधात उभी राहिली. श्रीनगरच्या लाल चौकामध्ये जेव्हा तिरंग्याचा अपमान झाला तेव्हा एकमेव विद्यार्थी परिषद अशी होती की जी म्हणाली की जहाँ हुआ तिरंगे का अपमान वही करेंगे उसका सम्मान, असं म्हणत जवळपास दहा हजार विद्यार्थी त्या श्रीनगरच्या लाल चौकात गेले आणि तिथे अभिमानाने हा तिरंगा फडकवला. आणि तीच परंपरा, तीच समृद्ध परंपरा आज देखील आपण या ठिकाणी पाळ पाळत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, अनेक समस्या आपल्या जीवनात येतात, त्या समस्यांना टॅकल करण्यासाठी, त्या समस्यांचा आधारे आपल्या जीवनात एक प्रेरणा निर्माण करण्यासाठी विद्यार्थी परिषद काम करते. अनेक आयामांच्या माध्यमातून, मग ते वेगवेगळ्या फॅकल्टीजच्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून या कार्यक्रमांचं आयोजन, आयामांचं आयोजन विद्यार्थी परिषदेच्या मार्फत होतं. त्या निमित्ताने हा कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतला. साठी लढण्याचं काम जर कोण करत असेल तर ते विद्यार्थी परिषद करते आणि येणाऱ्या काळामध्ये देखील आपण असंच काम करत राहू असं मी.